अहो सासवड फक्त आस्वाद. आस्वाद. आस्वाद.
आस्वाद. अहो आस्वाद.
अहो आस्वाद.
मी तर रोजच खाते आस्वाद मिसळ.
मी रोज खातो.
मुकेश, कांदा दे रे.
घ्या दादा.
टमॅटो.
अहो, ही घ्या गावरान मध्ये.
अरे वा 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 वा. सुरुवातीला आपण तेल टाकून घेऊ. हे कीर्ती गोल्ड सनफ्लॉवर तेल आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय सगळ्या सासवडमध्ये पूर्ण तालुक्यात आस्वाद आस्वाद आस्वाद, सगळे आस्वाद बोलतायत.
कस्टमरचं प्रेम आहे आमच्यावरचं. 2013मध्ये आम्ही सुरुवात केली मिसळची. त्याच्या अगोदर आम्ही भेळीची गाडी चालवायचो, आस्वाद भेळ म्हणून. मग त्याच्यातून मिळणारा जो कमी वेळ होता तर इकडे युटिलाइज करून मिसळची चालू सुरुवात केली आम्ही 2013 26 जानेवारी.
अच्छा, 26 जानेवारी 2013ला कसा रिस्पॉन्स होता लोकांचा?
छान होता. दुसऱ्या दिवशीच, पहिल्याच दिवशी आमच्या 35 मिसळ गेलत्या. हां, 35 मिसळ गेलत्या.
पहिल्या दिवशी 35 मिसळ.
खूप पळापळ झाली आमची त्यावेळेस. <laughs> भेळीची गाडी आम्ही फक्त संध्याकाळी लावायचो, 4 ते 8 वगैरे. मग सकाळचा वेळ खूप शिल्लक असायचा. मग सकाळच्या वेळेला एक साधारणतः 7 ते 1 वाजेपर्यंत मिसळ करूयात अशी कल्पना आली मिसेसची आणि माझी. मग त्या कल्पनेतून सकाळचं हे चालू केलं. पण नंतर अशी वेळ आली की आम्हाला मिसळ हा मेन व्यवसाय झाला आमचा. हां. आता हे तेल तापलं आहे आपलं, मोहरी टाकून घेऊ. ही गावरान मोहरी वापरतो आम्ही. 80 लोकांची मिसळ तयार करतोय आता. याच्यानंतर जिरं, याच्यानंतर तमालपत्र. हे पण एकदम उत्कृष्ट प्रकारे आम्ही स्वच्छ करून ठेवलेलं असतं सगळं, पुसून वगैरे. मार्केटमधून आणल्यावर याला धूळ वगैरे असते.
आज व्यवसाय चालू करून 10 वर्ष झाले जवळजवळ.
हो.
पाठीवरून बघताना काय वाटतंय, आपला निर्णय कसा होता?
खूप छान वाटतं, छान होतं. आणि या व्यवसायामध्ये मला सगळ्यात जास्त माझ्या अर्धांगिनीची साथ मिळालेली आहे. त्याच्यामुळे हा 10 वर्ष व्यवसाय आम्ही इथे आणू शकलो. टमॅटो टाकतोय. टमॅटोही आम्ही घेताना सगळा माल शेतकऱ्यांकडून घेतो, व्यापाऱ्यांकडून माल जास्त करून घेत नाही आम्ही. आमच्या इकडे पुरंदर तालुक्यात शेतीचा भाग जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला प्राधान्य देतो आम्ही. आमचं मिसळ सकाळी 7 वाजता सुरू होते खायला आणि संध्याकाळी 6पर्यंत मिळते. चिरलेला कांदा आहे. सासवडमध्ये संत ज्ञानेश्वरांचा पालखीचा जो विसावा चौक आहे आमचा इथे, त्याच्याजवळ आलं की ज्योती पार्क म्हणून बिल्डिंग आहे ते गणपती मंदिराच्या जवळ, त्याच्या अगदी जवळ आतमधल्या उजव्या साईडला आलं की आस्वाद मिसळ. आणि गुगलवर सगळं लोकेशन पाहू शकता तुम्ही. आता आपण कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा.
आपला कांदा आता भाजून झाला एकदम व्यवस्थित. हा बघा ब्राऊनमध्ये एकदम असा. हा ओला मसाला असतो आमचा घरगुती बनवलेला, हा मसाला टाकून घ्यायचा. आता चांगलं योग्यरित्या जसं हवं तसं भाजून झालंय सगळा मसाला, ओला मसाला. आम्ही जे मसाले तयार करतो खास मिसळीसाठी, आता आपण तो टाकूया. हा चांगला कालवून घेऊया, थोडंसं पाणी घालूया. तर ही चांगली तेल येई सुटेपर्यंत चांगली भाजून घ्यायची. ते मसाल्यातले जो फ्लेवर्स असतात ते चांगले वरती येतात चांगले. जितकं परतून घेईल वाटण मसाले, असं तेल सुटायला लागलं ना त्याला थोडं. आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे सगळी, छान कट आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, आता याच्यामध्ये आपण गावरान मोड आलेली मटकी ही आम्ही स्वतःच घरी मोड आणतो, हिला ही टाकूया. मिसळ आपली रेडी झाली आहे बनवून आणि आता छान कट सुटलाय बघा. ही शेव चिवडा, त्याच्यावर परत एक शेवचा लेअर पण टाकूया, त्याच्यावर कांदा, कोथिंबीर, ही झिरो शेव गार्निशिंगसाठी, गोड दही असतं, लिंबू. मिसळची तरी आम्ही मिसळमध्ये टाकून देत नाही, ही अशी सेपरेट देतो, ज्याला जशी हवी तशी तो घेतो. मटकी असते खाली, भरपूर प्रमाणात मटकी दिल्या जाते. हे आपले बटरमध्ये भाजलेले छानसे पाव.
सोबत मंडळी इथे तुम्हाला लस्सी अवेलेबल आहे, घेऊ शकता तुम्ही. आणि सोबत ताक पण आहे. सोबत तुम्हाला इथे लाडू आहेत, डिंक आणि ड्रायफ्रूटचे. आस्वादची मिसळ ट्राय करूया. लाईफमध्ये फर्स्ट टाईम खातोय. मोस्ट रिकमेंडेड मिसळ आहे. पब्लिकने भरपूर, म्हणजे मोस्टली तुम्ही पण ट्राय केले असेल. ट्राय करूया मंडळी. लिंबाशिवाय मिसळला ती काय मजा. वा वा, गरमागरम आहे, हात भाजतोय. आहा, मटकी फरसन जबरदस्त. आता ट्राय करूया. अस्सल जास्त पदार्थ न वापरता कमी पदार्थामध्ये आणि एक मिसळला मिसळचं स्वरूप आणि स्वच्छता, तर तगडी मिसळ आहे. कधी पण येऊन ट्राय करू शकता.